नमस्कार, आज आपण आहोत रिंग रोड इचलकरंजीमध्ये मंगळवार पेठजवळ. आपण जाणून घेणार आहोत की नेमकं हे लाडकी बहीण जी योजना आहे, ही नेमकी योजना कशा संदर्भात राबवली जाणार आहे, कोणत्या प्रकारे राबवली जाणार आहे व ह्याचा अतिरिक्त भार अ, सरकारच्या तिजोरीवर पडेल का, ते पैसे कुठनं येणार आहेत आणि जर भार पडत असेल तर अ, तो भार कमी कसं करणार आहे सरकार, ह्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या अ, कार्यकर्त्यांच्याकडून. ही जी योजना तुम्ही राबवाला मॅडम, लाडकी बहीण योजना एक चांगली योजना आहे, पण हे जे योजनेसाठी जे पैसे येणार आहेत ते नेमकं कुठनं येणार आहेत?
लाडक्या बहीण योजना चा- सुरू होऊन एक महिना जवळजवळ झालेला आहे आणि तुम्ही पाहत असाल, तुम्ही पण आत्ता बहुतेक बाईट घेताय माझी, तुम्ही पाहताय सगळीकडे की याचा प्रतिसाद महिलांचा खूप आहे. ह्याचा बोजा सरकारवरच पडणार आहे आणि त्याचं नियोजन पण सरकारच करणार आहे. आपले मुख्यमंत्री जे आहेत त्या मुख्यमंत्र्यांनी तळागाळापर्यंत ज्या महिला आहेत त्या महिलांना ही सुविधा मिळू देत, त्यांच्याकडून फुल ना फुलाची पाकळी दीड हजार जो त्यांचा हप- महिन्याचा जे ठरलेला हप्ता आहे तो त्यांना मिळू दे, या उद्देशाने त्यांनी ही योजना स्थापन केलेली आहे, निर्माण केलेली आहे.
मग मला सांग
आणि ते जे योजना त्यांनी त्यांनी पण काही विचार करूनच, त्यांनी पण पूर्ण नियोजन करूनच हे केलेलं असणार आहे ना.
मला सांगा की आता हे जे योजनेचं तुम्ही म्हणता की सरकारकडनं पैसे येणार आहेत, म्हणजे इनडायरेक्ट टॅक्सवर डायरेक्ट याचा इन्फॅक्ट पडणार नाही का?
हो, बरोबर आहे. टॅक्सवर जरी त्याचा इन्फॅक्ट पडणार असेल तर अर्थमंत्री जे आपले तिथे बसलेले आहेत त्यांच्याशी सल्लामसलत करूनच मुख्यमंत्र्यांनी हे जे काय ते नियोजन केलेलं असणार आहे.
हो, अगदी बरोबर, तुम्ही बोलता ते बरोबर आहे, पण ह्याचा इम्पॅक्ट जे पंधराशे रुपये माझ्या लाडक्या बहिणींना जाणार आहेत ते जावेत, त्याच्याबद्दल दुमत नाही आहे.
बरोबर.
पण जे पंधराशे रुपयाचा भार इनडायरेक्ट टॅक्समधून मग गॅसची सिलेंडर वाढ असेल, इतर महागाई असेल, मग त्यातनं कव्हर केलं जातं.
गॅस सिलेंडरचे गॅस सिलेंडरचे दर आता वाढलेले आहेत, ते मागच्या चार महिन्यापासून आठशे वीस सरकारने केलेले आहेत.
मग मला सांगा,
हजार रुपये होते ते आठशे वीस रुपये वर सरकारने आता आणलेलंच आहे ते.
मग महिलांना पंधराशे रुपये देण्यापेक्षा महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी अशा काही योजना का आणत नाही गव्हर्नमेंट?
महिला ठीक आहे, महिला सक्षमीकरणासाठी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी बऱ्याच योजना राबवलेल्या आहेत आहेत बहुतेक उमा काकी. हा, महिलांना आता ब्युटी पार्लर प्रशिक्षण आहे. आमच्या भागामध्ये सुद्धा आम्ही कॅम्प घेतला होता. म्हणजे मी जे घेतले ते मी तुम्हाला सांगते, बाकी जे काय चालले ते इतरत्र मला माहित नाही, पण आमच्या भागात आम्ही हे कार्यक्रम राबवलेले आहेत. शिराई ह्यांच्या ह्या कोरोचीमध्ये राहतात, गंगानगरमध्ये, यांच्या इथे सुद्धा कॅम्प लावलेले आहेत महिलांच्या प्रशिक्षणासाठी.
मला सांगा, आपण पंधराशे रुपये देऊन त्यांना कुबड्या दिल्यासारखं काम करत नाही का? तेच पंधराशेच्या बदली आपण त्यांना जर रोजगार दिला किंवा त्यांना जर कर्ज दिलीत बिझनेस करण्यासाठी किंवा उद्योगधंदे जर या क्षेत्रात जर मोठे जर आणले तर हे पंधराशे रुपये न घेता कमीत कमी दहा पंधरा वीस हजार रुपये त्या कमवू शकतील. मग पंधराशे रुपयावर त्यांना का गं बसावं लागेल? पंधरा वीस हजार रुपये त्यांच्या घरात गेले तर चांगलं आहे की नाही?
तुम्ही म्हणताय ते अगदी योग्य आहे, पण ह्या लाडक्या बहिणीचं सो बहिणींचं योजना सोडून सरकारने आता बऱ्याच महिलांना घरी बसून ठुशी बनवायचे का ठुशी बनवायचं, मंगळसूत्र बनवायचं, घरी त्यांना शिलाईचं काम द्यायचं, ह्या योजना सुद्धा आम्ही राबवलेल्या आहेत. तुम्ही शिवसेना कार्यालयात जाऊन कधीही चौकशी करा आमच्या पाठीमागे की महिलांनी यामार्फत काम मिळवलंय का नाही.
हो हो नक्कीच तुम्ही इथे राबवलेला आहात. मला सांगायचं आहे की डायरेक्ट टॅक्समधून जे बिझनेसमॅन टॉप लेवलचे असतात त्याच्यातनं न इम्पॅक्ट पडता हा सर्वसामान्यांच्या खिशावर जोर पडायला लागला आहे, भर पडायला लागलेले आहे. हा इम्पॅक्ट कुठेतरी कमी व्हायला पाहिजे.
नाही, हे बघा, ह्याचा सर्व दादा विचार आहे तो मुख्यमंत्री साहेब आणि त्यांच्या संबंध संदर्भात जी लोक आहेत त्यांनी केलेलाच असणार आहे. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि सामान्य कार्यकर्ता असल्या कारणाने मला जेवढं माहिती मी तुम्हाला तेवढंच सांगू शकते.
येस येस मी तिथेच येणार आहे. सामान्य कार्यकर्ता हा भारताचा नागरिक आहे.
हो,
भारताची अर्थव्यवस्था भक्कम व्हावी, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था भक्कम व्हावी, हे एका सामान्य कार्यकर्त्याचं जबाबदारी आहे की नाही मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारायची या संदर्भात
मुख्यमंत्र्यांना आपण काय प्रश्न विचारणार? जर का त्यांनी लाडकी बहीण म्हणून जर का आमचा विचार केलाय नाही,
तुमचा अधिकार आहे, तुम्हाला दिलेला कायद्यानं अधिकार आहे तो दिलेला राईट आहे तुमचा तो.
भावाची ओवाळणी म्हणून त्यांनी दिलेली आहे.
लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून त्यांनी जर का आमचा विचार केला तर आम्ही तो प्रश्न त्यांना विचारू शकतच नाही ना.
हो, ताई काय म्हटलं की त्यांना ओवाळणी दिलेली आहे. मी काय म्हणतो, जर ही ओवाळणी वीस ते पंचवीस हजार जर प्रत्येक महिन्याला भेटत असेल तर काय वाईट आहे का? पंधराशे पेक्षा पंचवीस हजार मोठे की पंधराशे मोठे?
आता त्या पंधराशे मध्ये महिलांनी काही नाही काहीतरी रोजगार केला तरी पण चालतंय. त्यात महिलांनी डोकं चालवून आपलं आपलं ते केलं पाहिजे.
हो, पण जे
बाबा पंधराशे रुपये त्यांनी काय आपल्याला खायला प्यायला असं दिलेलं नाही आहे, त्याचा विचार महिलांनी केला पाहिजे.
जे पंधराशे रुपये तुम्ही देणार आहात ना, उद्या मी काय म्हणतो तुम्ही सिलेंडर परचेस करणार आहात, इतर गोष्टी सगळ्या परचेस करणार आहात, मग त्या गोष्टीतनं जर तुमच्यावर बोजा पडत असेल, महिन्याला एक पाच हजार रुपये सहा हजार रुपये एक्स्ट्रा देत असेल आणि त्यातले जर तुम्हाला पंधराशे रुपये येत असतील, मग हे कितपत योग्य आहे?
त्याच्यात असं काय मला वाटत नाही आहे, तसं काय होणार नाहीच आहे.
आहे तसं तुम्ही चेक करा जाऊन.
का तर आता त्यांनी तीन
या पण महिला पदाधिकारी शिवसेनेच्या आमच्या माझ्या भागाच्या विभाग प्रमुख आहेत आणि आम्हाला खरंच काही असं वाटत नाहीये की ह्या योजनेमुळे जो काही बोजा पडणार असेल, जो जे काही असेल ते सरकारी तिजोरीवर आहे आणि सरकार मुख्यमंत्री सक्षम आहेत.
आणि तीन सिलेंडर.
चालेल, धन्यवाद. तुम्ही पाहायला पाहत असाल हे आता जे बोलणं होतं हे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की हा जो बोजा आहे हा सर्वसामान्यावरती पडणारा नाही आहे असं यांचं म्हणणं आहे. तुम्ही सर्वसामान्य माणसं आहात, ॲनालिसिस करा, तुम्हाला जे काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करा. धन्यवाद. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi.